नमस्कार पोरीनो, बरे आहे का? मी पण छान आहे. मी तुमच्यासाठी आज गावरान खरडा बनवून दाखवणार आहे झणझणीत मिरचीचा. चला आपण काय काय घेतले तुम्हाला दाखवते खरड्यासाठी. या ताज्या मिरच्या मी बाजारातून आणल्या त्या, ह्या स्वच्छ धुवून घेतल्या त्या, कोथिंबीर घेतल्या, लसूण घेतला आहे एवढा आणि हे जिरे घेतले चमचाभर. तर आपण आता मिरच्या अशा मोडून घ्यायच्या, म्हणजे तव्यात टाकले की तेल टाकले की उडती मिरची गरम झाली की, म्हणून अशा जरा मोडून घ्यायच्या म्हणजे उडत नाहीत. आता आपण ह्या मिरच्या तव्यात टाकूया भाजायला, खरपूस भाजायच्या म्हणजे छान खरडा होतो. तर ह्या आपण हा तवा तापलाय चुलीवर, आपण ह्याच्यात मिरच्या टाकूया आणि तेल नंतर टाकायचं. आता तेल टाकूया. आता आपण चमचाभर तेल टाकूया. बघा लागले तेल. आता हे खरपूस भाजून घेऊया. चांगले डाग पडत भाजायचे म्हणजे खरडा जास्त तिखट लागत नाही. ह्याच्यात लसूण टाकूया. बघा मिरच्या कशा भाजल्या छान, अशा छान मिरच्या भाजायच्या. आता आपण ह्याच्यात जिरे टाकूया चमचाभर. आता आपण खाली उतरून घेऊया. आता आपण मीठ टाकूया एवढं चमचाभर. आता आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकूया. आता हे ठेचा बघा असा ठेचायचा गरम गरम मिरच्या. बघा लगेच गरम गरम मिरच्या चेचल्या की लगेच खरडा बारीक होतो. हे बघा आपला आता खरडा कसा बारीक व्हायला लागलाय. असा सगळा आपण खरडा आता बारीक करून घेऊया. चुलीवर भाजलेल्या मिरच्याचा खरडा किती छान खमंग झालाय बघा. हे बघा तयार आहे आपला खरडा, भाकरीसोबत खायचा. दही खरडा भाकरी खाऊ शकता. कसा झणझणीत गावठी खरडा झालाय गावरान आजीच्या हातचा खरडा. तुम्हाला आवडला असला तर सबस्क्राईब करा, लाईक करा.